गोव्याला आपण भारताची पार्टी कॅपिटल म्हणतो. मौज मजा, संगीत आणि नाईट लाईफसाठी ओळखल्या जाणाऱ्या गोव्यात रविवारी आग लागल्याची भीषण दुर्घटना घडली. गोव्यातील प्रसिद्ध बर्च बाय रोमिओ लेन या नाईट क्लबला लागलेली आग आणि त्यानंतर घडलेला हाय प्रोफाईल ड्रामा सध्या देशात चर्चेचा विषय बनला आहे. या आगीत पंचवीस लोकांचा नाहक बळी गेला. परंतु धक्कादायक गोष्ट म्हणजे जेव्हा क्लबमध्ये आग लागली होती, लोक आपला जीव वाचवण्यासाठी धडपडत होते, तेव्हा या क्लबचे मालक गौरव लुथरा आणि सौरभ लुथरा लोकांच्या मदतीसाठी धावण्याऐवजी देश सोडून पळून जाण्याच्या तयारीत होते आणि अखेर या दोघांना थायलंडमध्ये अटक करण्यात आली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की लुथरा बंधू नक्की का पळाले, क्लबला आग लागण्यामागे त्यांचे काय कनेक्शन आहे, थायलंडमधून त्यांना भारतात आता कसे आणले जाईल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गोव्यातील पर्यटकांची सुरक्षा खरंच राम भरोसे आहे का? नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. लुथरा बंधू हे दोन दिल्लीमधील उद्योजक आहेत. ते रेस्टॉरंट, बार आणि नाईट क्लब चालवणाऱ्या रोमिओ लेन या हॉस्पिटॅलिटी ब्रँडचे मालक आहेत. त्यांनी सुमारे दहा वर्षांपूर्वी दिल्लीच्या हडसन लेन येथे मामाज बुओई या नावाच्या छोट्या कॅफेपासून सुरुवात केली आणि नंतर Romeo Lane, Birch by Romeo Lane आणि काहा यांसारख्या ब्रँड्सद्वारे विस्तार केला. ते बेचाळीस कंपन्यांशी संबंधित आहेत. गोव्याव्यतिरिक्त त्यांच्या ब्रँड अंतर्गत भारतात सुमारे तेवीस पेक्षा जास्त ठिकाणी आउटलेट्स आहेत, म्हणजे रेस्टॉरंट्स आहेत, बार्स आहेत, क्लब्स आहेत, जे बारा पेक्षा जास्त शहरांमध्ये पसरलेले आहे. यामध्ये दिल्ली, नोएडा, गुरुग्राम, लखनौ, मेरठ, भोपाळ, इंदौर, देहरादून, मसुरी, हैदराबाद, आग्रा व नागपूर या प्रमुख शहरांचा समावेश आहे. उत्तर गोव्यातील अर्पोरा येथील बर्च बाय रोमिओ लेन या नाईट क्लबला सहा डिसेंबरच्या मध्यरात्री भयानक आग लागली. ही आग इतकी भीषण होती की काही क्षणातच आनंदाचे वातावरण असलेल्या क्लबचे रूपांतर स्मशानभूमीत झाले. या दुर्घटनेत पंचवीस निष्पाप लोकांचा मृत्यू झाला, ज्यात क्लबचे कर्मचारी आणि काही पर्यटकांचा देखील समावेश होता. प्राथमिक तपासात असे समोर आले आहे की क्लबमध्ये सुरक्षिततेचे कोणतेही नियम पाळले गेले नव्हते. आग लागल्यानंतर बाहेर पडण्यासाठी एमर्जन्सी एक्झिट नव्हता आणि क्लबचे बांधकाम बेकायदेशीररित्या करण्यात आले होते. ज्वलनशील पदार्थांचा साठा आणि अरुंद रस्ते यांमुळे आग वेगाने पसरली आणि अनेकांचा गुदमरून त्यामध्ये मृत्यू झाला. जेव्हा क्लबमध्ये आग लागली होती आणि अग्निशमन दल आग विझवण्याचा प्रयत्न करत होते, तेव्हा मालक सौरभ आणि गौरव लुथरा काय करत होते?
पोलिसांच्या तपासात एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. आगीची घटना समजताच मदतीसाठी थांबण्याऐवजी या दोघांनीही सात डिसेंबरच्या पहाटे एक वाजून सतरा मिनिटांनी, म्हणजेच आग लागून काही मिनिटेच झाली असताना मेक माय ट्रिप वरून थायलंडचे तिकीट बुक केले. ते तात्काळ दिल्लीहून विमानाने फुकेतला पळून गेले. यावरून हे स्पष्ट होते की त्यांना आपल्या कर्मचाऱ्यांच्या किंवा ग्राहकांच्या जीवाची काळजी नाही, तर स्वतःला पोलिसांच्या तावडीतून वाचवण्याची जास्त काळजी होती. ते पळून का गेले याचे साधे उत्तर म्हणजे भीती. त्यांना माहित होते की क्लबचे बांधकाम हे बेकायदेशीर आहे, फायर सेफ्टीचे कोणतेही नियम नाहीत किंवा ते धाब्यावर बसून त्यांनी हे बांधकाम केलेलं आहे आणि या निष्काळजीपणासाठी त्यांना जेलमध्ये जावे लागेल, त्यामुळेच त्यांनी पळ काढला. परंतु कानून के हात लंबे होते है असं म्हटलं जातं. लुथरा बंधू थायलंडला पळून गेल्याचे समजताच गोवा पोलिसांनी इंटरपोलच्या मदतीने त्यांच्या विरोधात ब्ल्यू कॉर्नर नोटीस जारी केली. भारतीय परराष्ट्र मंत्रालय आणि सीबीआयने तातडीने हालचाली केल्या. त्यांचे पासपोर्ट्स रद्द करण्यात आले आणि थायलंड पोलिसांना सतर्क करण्यात आले. अखेर फुकेतमधून त्यांना अटक करण्यात आली. आता त्यांच्यावर काय कारवाई होणार हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. सध्या त्यांना भारतात आणण्याची प्रक्रिया सुरू आहे. भारत आणि थायलंड यांच्यातील गुन्हेगारी करारानुसार त्यांना गोव्याला आणले जाईल. त्यानंतर त्यांच्यावर सदोष मनुष्यवध, निष्काळजीपणा आणि बेकायदेशीर बांधकाम असे गंभीर गुन्हे दाखल करण्यात येतील. जर हे आरोप सिद्ध झाले तर त्यांना दहा वर्षे किंवा त्याहून अधिक काळासाठी तुरुंगवास होऊ शकतो. याशिवाय इतर भागीदार जसे की अजय गुप्ता यांना देखील अटक करण्यात आली आहे. अशी ही घटना गोव्यातील घडलेली पहिलीच घटना नाही. यापूर्वीही गोव्यातील अनेक शॅक्स आणि क्लब्समध्ये आगीच्या घटना घडलेल्या आहेत, जिथे फायर सेफ्टीचे नियम केवळ कागदावर असतात. पर्यटनाच्या नावाखाली चालणाऱ्या या बेकायदेशीर धंद्यांमुळे निष्पाप लोकांचे बळी जात आहेत. लुथरा बंधूंना अटक झाली हे दिलासादायक आहे, परंतु प्रश्न हा उरतो की जोपर्यंत एखादी मोठी दुर्घटना घडत नाही तोपर्यंत प्रशासन का जागे होत नाही? बेकायदेशीर बांधकामे उभी राहतातच कशी? या गंभीर प्रश्नांकडे लोकांनी व शासन प्रशासनाने गांभीर्याने पाहण्याची गरज आहे, जेणेकरून निष्पाप नागरिकांचे जीव हे वेळीच वाचवता येतील.